शुभम सर.
होय शुभम सर.
एक दोन शब्द आपले रा- महा- भारताचे राष्ट्र राष्ट्रपती.
चप्पल सर.
हा विश्वशांती बौद्ध विहार आहे उदगीर तालुक्यामध्ये, प्रॉपर उदगीरमध्ये ही प्रचंड मोठी वास्तू बांधलेली आहे आणि या वास्तूचं उद्घाटन महाराष्ट्र राज्यामधील सगळे जे बौद्ध धर्मीय उपासक आहेत तर ते या ठिकाणी येत असतात. आपण स्थापनेचा जर विचार केला तर भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या भव्य दिव्य अशा बुद्धविहाराचं उद्घाटन झालेलं होतं. एक आगळे वेगळं आजूबाजूला सुंदर असं बगीचा आहे, गार्डन आहे सुंदर असं आणि अत्यंत
धीरज सर, चला.
सुंदर असं वातावरण आहे.
Sir, mobile हा सर, मोबाईल इंटरनेट
चालू आहे का?
या नवनिर्मित विश्वशांती बौद्ध विहार ज्यावेळेस लोकार्पण झालं त्यावेळेस श्रीमती द्रौपदी मुर्मू, भारताच्या माननीय राष्ट्रपती
द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते ज्या भारताच्या
आणि महाराष्ट्र राज्यपाल माननीय श्री पी राधाकृष्ण होते, माननीय श्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री महाराष्ट्र, ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस होते, आणि रामदास आठवले साहेब आणि माननीय श्री सध्याचे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, गिरीश महाजन, संजय बनसोडे साहेब, आदिती तटकरे आणि सन्माननीय जे उपस्थित होते.
हा हम्म
लोकार्पण ओमराजे निंबाळकर, शिवाजी.
नाही, ते जेव्हा ते झालं
बरोबर,
हा, डेव्हलपच्या पूर्वी पूर्ण
होतं अजितदादा आणि तिकडं झालं होतं,
दोन हजार चोवीस मध्ये, चार नऊ दोन हजार चोवीस मध्ये.
प्रशासकीय प्रशास
महायुती तयार झाली होती त्या टाइमचं.
त्यावेळेला
बुद्धविहार.
हा म्हणजे त्या तो तोच काळ आहे ते.
तेव्हा मंत्रिपद भेटलं होतं त्यांना.
किती शांत वातावरण आहे.
काका येऊन आले.
नाही नाही, काय नाही.
अरे बापरे, किती मोठं घुमट आहे.
सायलेंट
थायलंडहून आणलेली आहे.
सर, हे थायलंड.
थायलंडहून आणलेली मूर्ती आहे.
थायलंड थायलंड इथले नाही सर, डायरेक्ट थायलंड सर.
ब- मला वाटतं भगवान गौतम बुद्धांच्या बौद्धांची मूर्ती ह्या थायलंड
थायलंड आणि चीनमध्ये वगैरे
चीन.
ना
बनतात, कारण की चीनमध्ये सर्वात मोठा
बौद्ध धर्म आहे.
आणि ॲक्च्युली सुरुवात मात्र भारतातून झाली होती बरं का, पण जास्त धर्म स्वीकारला चीनमध्ये.
भारतात झाले. अनुयायी बाहेर देशामध्ये, थायलंडमध्ये, जपानमध्ये, त्यानंतर
जशी मूर्ती आली तसं तसंच आहे सर.
हं?
जशी मूर्ती आली तसंच आहे, त्याच्यामध्ये काळ पडणार नाही, काय नाही.
किती पण वर्ष, किती वर्ष?
हा.
बाप! या मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की या मूर्तीवरती कुठल्याही पद्धतीची इजा किंवा त्याच्यावरती करोजन आपण ज्याला म्हणतो, तर ते होणं शक्य नाही आहे.
थायलंडवरून आणले सर.
थायलंडवरून ही
मागून.
अ, मूर्ती मागवलेली आहे. अतिशय भव्य असं हे आहे. खूपच छान आहे.
त्याचा असं आहे की इकडून सूर्य आला, इकडे पूर्ण प्रकाश इकडे, तिकडे गेला, तिकडून इकडे प्रकाश येतो.
ते आकार बनलेले.
शांततेचे प्रतीक चौक चक्र.
हा, बरोबर.
गोल आकार.
सेम टू सेम चार दोन दोन चार.
तुम्ही मुंबईत
हा.
मुंबईत
हम्म?
शांत वाटतं.
लय शांत खूप शांत असतात आणि खाली वाचकालय एखादं पुस्तक वगैरे जर अभ्यास वाचलं म्हणजे तुम्ही घरी सहा तास अभ्यास करण्यापेक्षा फक्त इथे दोन तास जरी अभ्यास केला तरी तुमचं रिपोर्ट शांत आहे.
लयच मग. हा, बढिया.
आणि मला असं वाटतं की या कलियुगामध्ये आपण.